स्टील की प्लॅस्टिक? मुलांना शाळेत नेण्यासाठी कोणता डबा बॉटल राहील आरोग्यासाठी बेस्ट? मुलांच्या शाळा सुरू झाल्या की नवीन दप्तर, नवीन युनिफॉर्म, नवीन डब्बा आणि बॉटल या गोष्टी मुलांना आकर्षित करतात. हल्ली पालकांचा हेल्दी गोष्टींकडे असलेला कल पाहता ते मुलांच्या डबा आणि बॉटल्सच्या बाबतीत देखील सतर्क झाले आहेत. शाळेचा डब्बा, बॉटलची खरेदी करताना प्रत्येक पालकांच्या मनात येणारा प्रश्न म्हणजे प्लॅस्टिक की स्टील? वर्षानुवर्षे आपण मुलांना प्लॅस्टिकचे डब्बे देत आलो, पण हे प्लॅस्टिक मुलांसाठी अतिशय घातक आहे. यावर तज्ज्ञ काय सांगतात जाणून घेऊयात. प्लॅस्टिक डबे आणि बॉटल्स या वजनाला हलक्या आणि सहज वापरता येत असल्या तरीही त्या शरीरासाठी घातक आहेत. निसर्गासाठी प्लॅस्टिक हानिकारक आहे. अगदी तसेच ते लहान मुलांसाठी देखील घातक ठरतात. प्लॅस्टिकमध्ये अनेक रसायने असतात, ज्यामधील कार्सिनोजेनिक रसायनांमुळे कॅन्सरचा धोका वाढतो. काही रसायने एंडोक्राइन डिस्टर्बन्स असतात. 85,000 मानवनिर्मित रसायने असतात, जे मुलांच्या आरोग्यासाठी घातक असतात. सकाळची शाळा असल्यामुळे अनेकदा मुलांना गरम अन्न डब्यात भरून दिलं जातं. अशा वेळी या गरम अन्नपदार्थाचा परिणाम त्या डब्याच्या रसायनावर होतो आणि ते पोटात जाते. प्लॅस्टिकचं विघटन होत नसलं तरीही त्याचा एक एक तुकडा पोटात जातो. अनेक वर्ष प्लॅस्टिकच्या डब्यातून जेवण आणि बॉटलमधून पाणी पिणे शरीरासाठी घातक ठरते. याशिवाय अनेक पालकांचा असा अनुभव असेल की प्लॅस्टिकची बॉटल असो वा इतर कोणतीही, पण या बॉटलमधील स्ट्रॉला अनेकदा बुरशी लागते. ही काळी बुरशी मुलांच्या आरोग्यासाठी घातक असते. प्लॅस्टिकची ही स्ट्रॉ स्वच्छ करता देखील येत नाही. त्यामुळे अशा वेळी बॉटल बदलणे हा एकच योग्य पर्याय ठरतो. त्यामुळे 3 महिन्याने पाण्याची बाटली बदलणे मुलांसाठी फायदेशीर असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.